दिशा वेल्फर ग्रुप आयोजित माजी नगरसेविका रागिनी बैरी शेट्टी व ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरी शेट्टी यांच्या पुढाकारातून ठाण्यातील शिवाईनगर परिसरात मोफत चुंबकीय चिकित्सा व निसर्गोपचार आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. आरोग्यविषयक जनजागृती आणि वैकल्पिक उपचार पद्धतीचा प्रसार करण्याच्या हेतूने हे शिबिर सलग तीस दिवस राबवण्यात आले असून त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. या शिबिरामध्ये कंबर, मान, गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, मणक्याचे विकार, रक्तदाब, मधुमेह, ॲसिडिटी, पित्ताचे त्रास, लठ्ठपणा यांसारख्या आदी तक्रारींवर चुंबकीय साहित्यानं उपचार करण्यात आले. पारंपरिक औषधांऐवजी नैसर्गिक आणि ऊर्जा आधारित उपचार पद्धतींना प्रोत्साहन देणाऱ्या या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत आहे. डॉक्टर राजेश शिंदे यांच्या देखरेखीखाली अनेक नागरिकांनी मोफत उपचार घेतले. शिबिराचं आयोजन संपूर्णपणे मोफत करण्यात आले असून स्थानिक रहिवाशांसाठी हे एक उपयुक्त आरोग्य सेवांचे केंद्र बनले. शिबिरात सहभागी झालेल्या अनेक नागरिकांनी उपचारानंतर आरोग्य सुधारत असल्याचा अनुभवही व्यक्त केला आहे. या उपक्रमामुळे शिवाईनगर परिसरात आरोग्यविषयक जागरूकता वाढली असून पुढील काळातही असेच उपक्रम सातत्यानं राबवण्याचा मानस आयोजकांनी व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेविका रागिनी बैरी शेट्टी व भास्कर बैरी शेट्टी यांचे आभार मानले असून हा उपक्रम सामाजिक जबाबदारीची उत्कृष्ट उदाहरण म्हणून ओळखला जात आहे.
गेल्या महिन्यात बारा तारखेपासून माजी नगरसेविका सौ रागिणी बैरी बैरीशेट्टी यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शिवाजीनगरमध्ये तीस दिवसाचा चुंबकीय चिकित्सा शिबिराचं आयोजन केलं होतं. काल या शिबिराचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे आज आम्ही त्या शिबिरातून ज्यांनी ज्यांनी लाभ घेतला, जे लाभार्थी आहेत, ज्यांना ज्यांना या उपचारातून फायदे झाले, त्यातल्या काही लोकांना आम्ही या ठिकाणी बोलून घेतलं. डॉक्टर राजेशजी यांच्या ऑब्झर्वेशन खाली ही ट्रीटमेंट झाली. आता ते मी त्यांना डॉक्टर म्हणतोय म्हणजे त्यांची काय मी पदवी पाहिलेली नाही, कारण पदवी मिळते ती एम बी बी एस किंवा बी एम एसची मिळते. परंतु मी लोकांचा जो फीडबॅक घेतला की बऱ्याच लोकांनी मला फीडबॅक दिला की राजेशजींच्या ऑब्झर्वेशन खाली आम्ही तीस दिवस सतत उपचार घेतले आणि त्या उपचारातून आम्हाला बऱ्याचशा प्रमाणात आमचे जे आजार होते त्या आजारातून फरक मिळाला. त्यामुळे मी आज आम्ही त्याचा एक समारोप कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ज्यातून तुम्हाला कदाचित म्हणजे डॉक्टर राजेशजी तर चुंबकत्व या विषयाचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला समजावून सांगतील. आणि याशिवाय रुग्ण ज्यांनी त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्ये या ठिकाणी रोज दोनदा येऊन जे उपचार घेतले त्या उपचारातून त्यांना काही लाभ झालेला आहे त्याबद्दलही ते नक्की म्हणजे या ठिकाणी बोलतील. आणि तुम्हाला माहीतच आहे की या ठिकाणी आम्ही गेले म्हणजे कमीत कमी नाही म्हटलं तरी दहा बारा वर्ष आज या शिवाजीनगरमध्ये अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम आणि उपक्रम आमच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता आता या उपचारामध्ये देखील आलेले जे कोणी स्थानिक रहिवासी आहेत किंवा वर्तकनगर किंवा लोकमान्यनगरमधून पण काही रहिवासी आले आहेत, परंतु आम्हाला ती कधीही सवय नाही. जेव्हा आपण सामाजिक बांधिलकी म्हणतो त्यावेळी आम्ही कधीही कोणत्याही प्रकारचं रेशन कार्ड, कोणत्याही प्रकारचं आधार कार्ड मागवत नाही. एकच उद्देश असतो की जेव्हा एखादा सामाजिक उपक्रम आपण राबवतो तेव्हा त्याच्या मागे एक सामाजिक बांधिलकी तुमची असली पाहिजे आणि त्या बांधिलकीमधूनच आम्ही कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता अशा प्रकारचे अनेक उपक्रम आम्ही राबवले आहेत. कार्यक्रम कार्यक्रमासारखे राबवले जातात, उपक्रम उपक्रमाप्रमाणेच राबवले जातात. त्यामुळे गेले सतत तीस दिवस आम्ही लोकांना हे उपचार देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी काही त्यांच्या चुंबकीय ज्या इन्स्ट्रुमेंट त्यांनी या ठिकाणी आणल्या होत्या त्याबद्दलची लोकांना माहिती दिली. पहिल्या दिवशी मी त्यांना खूप स्ट्रिक्टली या गोष्टीचा उल्लेख केला होता की कोणत्याही प्रकारचं प्रोफेशन माझ्या सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून करू नका आणि त्यांनी फार चांगल्या पद्धतीने कोणालाही कोणत्याही प्रकारचा तो पण फीडबॅक मी नागरिकांकडून घेतला, कोणत्याही प्रकारचं फोर्सिंग न करता जे समोर न आले की आम्हाला हा पट्टा द्या, आम्हाला कमरेचा पट्टा द्या, हाताचा पट्टा द्या, त्यांना त्यांनी एक अतिशय वाजवी दरात ते दिलेले आहेत. त्यामुळे लोकांनी या गोष्टीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि लोक आज समाधानी आहेत. त्यामुळे अशा या समाधानी लोकांना या ठिकाणी बोलून जस्ट त्यांचा आम्हाला म्हणजे आभार व्यक्त करायचा आहे, त्या हिशोबाने आज आम्ही हा समारोप कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
आमची एक संस्था आहे महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य सेवा संस्था नागपूर आणि भारतीय जनता पार्टी शिवाजीनगरचे नगरसेविका रागिनीताई बैरीशेट्टी आणि भास्कर बैरीशेट्टी यांच्या संयुक्त विद्यमाने हे जे शिबिर आमचे एक महिनाभर इथे चालू करण्यात आलेलं होतं मागच्या बारा तारखेपासून. या बारा तारखेपर्यंत जे चालू होतं आमचं हे एक महिनाभर, एक महिन्यामध्ये सरासरी जवळपास एकशे दहा लोकांनी इथे लाभ घेतलेला आहे आणि त्यापैकी साठ ते सत्तर लोक इथे रेग्युलरमध्ये येत होते आणि त्याच्यापैकी बरेच लोकांना इथे फायदा झालेला आहे. मॅग्नेटचा उद्देश एकच आहे की ब्लड सर्क्युलेशन. आपल्याला जे काही आजार असतात, होतात किंवा झालेले आहे, त्याचं मेन कारण असते ब्लड सर्क्युलेशन. कारण आपले संपूर्ण शरीराचे जे छोटे छोटे जे अवयव असतात, आपले जे पार्ट्स असतात, तिथपर्यंत ते सर्क्युलेशन बरोबर होत नाही. कारण आपल्या ज्या नसा असतात ह्या कुठेतरी दबल्या गेल्या असतात, चेपल्या गेल्या असतात, डिस्टर्ब झालेले असतात, त्या नसांमध्ये काहीतरी अडथळे आलेले असतात, त्याच्यामुळे तो पार्ट आपला जो डॅमेज होतो आणि तिथपर्यंत ते ब्लड सर्क्युलेशन होत नाही. म्हणून मॅग्नेटचा मेन उद्देश तो एकच आहे, हे नॅचरोपॅथी आहे आणि ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित चालू करणे. जवळपास आपल्या शरीरामध्ये लहान मोठे एकशे बहात्तर जे आजार आहेत हे एकशे बहात्तर आजारावरती काम करते परिपूर्ण. नॅचरोपॅथीमध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही, रिॲक्शन होत नाही, दुष्परिणाम कधीही होत नाही. हा जो काय होतो हा परिपूर्ण फायदा होतो याच्यामध्ये.
मी इकडे तीस दिवस ट्रीटमेंट घेतली. माझे गुडघे दुखत होते गुडघे दुखत होते गुडघ्याला थोडासा आराम पडलेला आहे. पाटणीला पाटण दुखत होती, पाटण तर एकदमच कंप्लीट बरी झालेली आहे. गुडघ्याला अजून प्रॉब्लेम आहे, पण गुडघ्याला फार आता त्यामुळं थेरपी घेतल्यामुळं बराचसा फरक पडलेला आहे मला.
भास्कर बैरी शेट्टी आणि रागिनी ताई यांच्या माध्यमातून नेहमी.
असे उपक्रम राबवले जातात, अ, काय भावना आहेत यावर?
नाही नाही अशा ज्या भावना आहेत ना, म्हणजे काय, अशा जो उपक्रम आहे ना, हे आमच्या सर्वसामान्य माणसांना फार उपयोगी पडतो. आज जर हीच थेरपी जर बाहेर घ्यायची सांगितली तर डॉक्टरांनी सांगितलं सकाळी दीडशे रुपये, संध्याकाळी दीडशे रुपये, जाण्या येण्याचा खर्च वेगळा, सहाशे तीनशे रुपये रुपये एका साडेतीनशे रुपये एका दिवसाला खर्च येतो. तीच थेरपी आम्हाला इथं डॉक्टरांनी फ्रीमध्ये करून दिलेली आहे. तर असे जो उपक्रम उपक्रम राबवले साहेबांनी तर सर्वसामान्य माणसांचा त्याला बराच फायदा होतो. कारण हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणलं तरी अख्खा दिवस जातो, कन्सल्टेशन जातं, परत डॉक्टरचं ते दव्याची फी वेगळी, गोळ्यांची फी वेगळी, आणि शिवाय त्याचा इलाज होतो की नाही तो नंतरच आहे. पण हे फ्रीमध्ये करून दिलेलं आहे आणि त्याचा अनुभव आम्हाला लगेच आलेला आहे.
काय नाही, माझं वजन बावन्न किलो होतं ना, तर पन्नास किलो झालं आणि हे घेतल्यामुळं ना एकदम मोकळं वाटतं. म्हणजे जे अंग आपलं जड वगैरे होतं ते मोकळं वाटतं आणि दुखणं पण थांबतं.
नेहमीच असे उपक्रम राबवले जातात, आपण फायदाही घेत आहात, कारण सेवा शुल्क होतं, कसं वाटतं यावर?
चांगलं वाटतंय, कारण माझ्यासारख्याला घेणं शक्यच नाही हे. मी कामं करते, घरकाम करते, येऊन इथे अर्धा तास वेळ भेटेल तेवढ्या वेळात मी करते. बरं वाटतं आहे, आराम.
आता आराम आहे.
भास्कर बैरी शेट्टी आणि रागिनीताई बैरी शेट्टी यांनी जो हा कार्यक्रम जो ठेवला होता लोहचुंबक चिकित्सेचा, त्याच्यापासून आम्हाला भरपूर आराम मिळालेला आहे. माझे तर पूर्ण शरीराचं एकदम म्हणजे आजार कमी झाल्यासारखं वाटतं मला. मी दहा दिवस येत होतो पहिला, नंतर मी रोज यायला लागलो. मी गोळ्या घेत होतो, जवळजवळ दहा गोळ्या रोजच्या घ्यायचो. डायबिटीजच्या गोळ्या होत्या, बीपीच्या गोळ्या होत्या, परत दुसऱ्या कॅल्शियमच्या वगैरे सगळं, म्हणजे अशा बरं बऱ्याच प्रकारच्या गोळ्या होत्या, त्या बंद केल्या मी. मला त्याच्यापासून काही म्हणजे इफेक्ट झाला नव्हता, पण इकडे आल्यापासून मला चांगला इफेक्ट झाला आणि मी चांगला गुडघे वगैरे दुखायचे माझे सर्व राहिले आणि शरीर एकदम हलकं वाटतं मला आता.
आमच्या विभागातील माननीय नगरसेविका रागिणीताई बैरीशेट्टी आणि भास्कर बैरीशेट्टी यांच्या माध्यमातून आमच्या विभागात अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्याचा स्थानिक जनतेला हा लाभ होतच असतो. तसाच हा एक उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. याच्या अगोदरही अनेक उपक्रम राबवले आहेत, त्याचाही फायदा झालेला आहे. आणि ह्या उपक्रमातून जे शेंडे साहेब, डॉक्टर शेंडे आहेत, त्यांनी जे चुंबकीय चिकित्साची महत्त्व आणि लोकांना ज्या ज्या शंका लोकांच्या निर्माण होत होत्या किंवा प्रश्न येत होते त्यांचं त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांचं समाधान करून निरसन केलेलं आहे. आणि असेच उपक्रम भास्कर बैरी शेट्टी दिशा ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा हे अनेक उपक्रम करतात. तशी ह्या स्थानिक रहिवाशांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि असेच उपक्रम राबवावेत आणि जनतेला फायदा व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. व भास्कर बैरी शेट्टी आणि आमचे जे सत्कार मूर्ती जे त्यांनी चांगलं हँडल केलं, आपलं कार्यालयामध्ये सगळं चिकित्सा जो उपक्रम चांगल्या प्रकारे हँडल केला, या सत्कार मूर्तीचाही मी आभार मानतो.
शेट्टी व ताईंनी जो कार्यक्रम ठेवला लोचनबिक्याचा, तो आम्हाला भरपूर आवडलेला आहे आणि सरांनी पण आम्हाला सांगितलं व्यवस्थित. तर माझे गुडघे दुखत होते, पाय दुखत होते, ते थांबलेत, आता दुखायचे राहिलेत, व्यवस्थित राहिले.